कुठल्या तरी एका रँडम पोर्टलनी फेक तयार केलेली बातमी आहे आणि माझी प्रसारमाध्यमांना मनापासून विनंती आहे की आपण एखादी गोष्ट आपल्या वर्तमानपत्रामध्ये किंवा आपल्या माध्यमांच्या म्हणजे चॅनल्सवर दाखवत असताना त्या गोष्टी क्रॉस व्हेरीफाय करणं आपण फार गरजेचं आहे. हे दीड कोटीचं रजिस्ट्रेशन तुम्ही दाखवताय हे गेल्या वर्षीच्या जून जुलैचं आहे आणि आपण कुठल्या तारखेची बातमी सर्क्युलेट करतोय, कुठल्या तारखेची बातमी आपण आत्ता प्रसिद्ध करतोय, ह्याला कुठंतरी सगळ्या गोष्टीचा एक अभ्यास त्या निमित्ताने झाला पाहिजे. कारण आपण लोकांपर्यंत चुकीची माहिती पोहोचवतोय, विनाकारण पोहोचवतोय. मुळात दोन कोटी त्रेसष्ट लक्ष हे रजिस्ट्रेशन होतं. दोन कोटी त्रेसष्ट लक्ष कधी लाभार्थी नव्हते. दोन कोटी त्रेसष्ट लक्ष हे रजिस्ट्रेशन आणि आम्ही हे किमान पन्नास शंभर वेळा तरी आतापर्यंत कदाचित माध्यमांसमोर पण बोलून झालेलं आहे. आम्ही प्रत्येक मेळाव्यामध्ये सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, विभागाचे मंत्री म्हणून मी असेल, आम्ही त्या ठिकाणी उल्लेख करतो. आणि आजही आमच्या लाभार्थ्यांची संख्या दोन कोटी तीस लक्षापेक्षा जास्तीच आहे, ती काही त्याच्यापेक्षा कमी नाही आहे. मूळ रजिस्ट्रेशन दोन कोटी त्रेसष्ट लाख होतं, त्याच्यातलं फिल्टर होऊन म्हणजे त्याच्यातले जे अपात्र असतील, कधीच त्या योजनेमध्ये पात्र असणारे नसतील, स्क्रुटिनीमध्ये असतील, हे त्या ठिकाणी करून सुद्धा वेगवेगळ्या विभागांची ज्या वेळेला आम्हाला माहिती मिळते ती आम्ही क्रॉस व्हेरीफाय करत असतो. आणि कधीही म्हणजे आत्ताच्या गेल्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये दोन कोटी पंचवीस लाख, दोन कोटी तीस लाखच्या खाली कधीच लाभार्थी आलेले नाही आहेत. यंदाच्या महिन्याचा आम्ही ऑगस्ट महिन्याचा डीबीटी केलाय, त्याचाही आकडा आम्हाला त्या ठिकाणी दोन तीन दिवसामध्येच येईल. त्याच्यामुळे माझी माध्यमांना विनंती राहील की आपण ह्या सगळ्या अशा पद्धतीच्या बातम्या आपण न्यूज चॅनल्स किंवा अशा पद्धतीचा संभ्रम निर्माण करण्यापेक्षा त्याची वास्तविकता आपण बघून घेणं ही नक्कीच गरजेचं आहे.
ताई, पडताळणीनंतरचा आकडा काय आहे आणि पडताळणीमध्ये अनेक जणांची नावं म्हणजे एकाच कुटुंबातील चार चार आहेत, ती कमी झालेली आहेत, वाहनं आहेत, जे काही निकष लावले आहेत त्या निकषाच्या आधारावर पडताळणी केल्यानंतर नेमका आकडा?
एक तर निकष जे आहेत ते लाडकी बहीणचे कधीच बदललेले नाही आहेत. सुरुवातीपासून जे निकष आहेत ते त्याच प्रमाणामध्ये आहेत. प्रत्येक विभागाकडे आपापली एक रजिस्ट्रेशन असतं, प्रत्येक विभागाकडे आपापला एक डेटा असतो. जसं अन्न व नागरी पुरवठ्याचा आहे किंवा कृषी विभागाचा आहे किंवा माहिती व तंत्रज्ञान विभागाचा असेल, परिवहन विभागाचा असेल, हा जो त्यांचा त्यांचा डेटा असतो याचा कुठल्याही दुसऱ्या विभागाला ॲक्सेस असण्याचं काही कारण नसतं. त्याच्यामुळे महिला व बालविकास विभाग म्हणून आम्ही वेगवेगळ्या ज्या काही विभाग आहेत त्यांच्या ज्या योजना आहेत त्यांच्याकडून त्यांचा डेटा हा मॅच करण्यासाठी मागत असतो. आणि ही रुटीन प्रोसिजर आहे, ही सगळ्या योजनांमध्ये होते. फक्त लाडकी बहीण योजना ही सुरुवातीपासून फारच प्रसिद्ध आहे, ती महिलांमध्येही पॉप्युलर आहे, ती विरोधकांमध्येही पॉप्युलर आहे आणि ती लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या सगळ्यांसाठी किंवा महायुतीच्या सरकारसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामुळे साधारणपणे प्रत्येक जी स्कीम आहे याचं डेटा व्हेरिफिकेशन, त्यांची ऑडिट ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आता साधारणपणे लाडकी बहीण योजनेच्या मध्ये सुद्धा आम्ही जा डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये कृषी विभागाचा आम्ही डेटा त्या ठिकाणी मागवला होता. म्हणजे आम्ही मागवला होता खरं तर ऑक्टोबरच्या आधी, पण मधल्या कालावधीमध्ये आचारसंहिता होती विधानसभेची, त्याच्यानंतर आम्हाला तो डिसेंबरच्या अखेरीस जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्राप्त झाला. मग त्याच्यामध्ये जे नमो शेतकरीचे लाभार्थी होते ते आम्ही लाडकी बहीणमधून त्यांना पाचशे रुपये आणि नमो शेतकरीमधून हजार, म्हणजे एकूण त्यांना पंधराशेचा लाभ अशा पद्धतीनं त्यावेळेला रुजू केलं. अन्न व नागरी पुरवठाकडनं तर आम्हाला जे शिधाधारक असतात किंवा जे तुमचा पिवळा आणि केशरी कार्डधारक असतात तो डेटा त्या निमित्ताने मिळाला. परिवहन विभागाकडनं एक काही मर्यादित आम्हाला डेटा मिळाला. आय टीचा म्हणजे इन्कम टॅक्सचा आम्ही डेटा केंद्राकडून मागवला होता, तो आम्हाला या आठवड्याभराच्या कालावधीमध्ये ती एक आम्हाला अपेक्षित आहे की त्याचं एक इम्प्लिमेंटेशन विभागाकडून त्या ठिकाणी होईल. मधल्या कालावधीमध्ये माहिती व तंत्रज्ञान विभागाने एक पंचवीस सव्वीस लाखाच्या डेटाची आम्हाला माहिती दिली.
आता एक गोष्ट आपण समजून घेणं आहे की त्यांच्याकडे जितका डेटा आहे तो सगळा त्यांनी दिला, त्याच्यानंतर आम्ही त्याच्या क्रॉस व्हेरिफिकेशनची सुरुवात केली. आता त्या सव्वीस लाखामधले दोन कोटी त्रेसष्ट लाख जे काही रजिस्ट्रेशन झालं होतं याच्यामध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्येच अपात्र झालेले पण अपात्र ठरवलेले पण बरेच आहेत, कारण तो एक डेटाचा चंक आहे. तर त्याच्यातले त्या सव्वीस लाखामधले सव्वीस लाख काही बाद नाही झालेले आहेत, त्याचं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनची प्रोसिजर आम्ही केलेली आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस या ग्राउंड लेवलवर जाऊन त्यांनी प्रत्येक ठिकाणी व्हेरीफाय केलेला आहे आणि ते आमच्याकडे साधारी साधारणपणे या एक दोन ह्या एखाद आठवड्याच्या कालावधीमध्ये ते सगळंच आमच्याकडे जे काही एकत्रीकरण आहे त्या सगळ्या जिल्ह्यांचं रिपोर्टचं तेही आम्हाला प्राप्त होईल आणि त्यानुसार जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना लाभ त्या ठिकाणी सुरू राहणारच आहेत आणि त्या डेटामधले जे अपात्र आहेत, जी काही असतील दोन चार लाख पाच लाख जी काही असतील त्यांना निश्चितपणाने लाभा त्यांचा जो लाभ आहे तो त्या ठिकाणी जो थांबवण्यात आलेला आहे तो कंटिन्यू तसाच राहील, म्हणजे तो पुढेही थांबवण्यात येईल.
मराठवाड्यामध्ये आम्ही जेव्हा माहिती घेतली तेव्हा सव्वा लाख असा जो डेटाबेस आहे पडताळणीच्या काळामध्ये ते वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेत आहेत म्हणून आता त्यांचे पैसे मिळणार नाहीत. आणि मी स्वतः त्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर तिथं लोक येत होते, आमचे दोन महिन्यापासून नाही, एक महिन्यापासून आले नाही, चार महिन्यापासून आले नाही असं ते सांगत होते. तर हा एकत्रित आकडा जवळपास दीड सव्वा लाखाच्या जवळ आहे मराठवाड्याचाच.
ते साधारणपणे याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे ग्राउंड लेवलचं व्हेरिफिकेशन होईपर्यंत तो आकडा किती आहे हा निश्चित करणं हे आमच्यासाठी किंवा कोणासाठी त्या ठिकाणी चुकीचं ठरणार आहे. काही अशा आहेत की ज्यांनी त्यांना माहिती आहे की त्यांनी दुसऱ्या योजनेचा लाभ घेतलेला आहे तरी त्यांनी त्यावेळेला फॉर्म भरलेला होता. आणि तुम्ही एक गोष्ट समजून घ्या की पोर्टलवर असो किंवा मॅन्युअली असो, ज्यावेळेला फॉर्म अपलोड केला गेला त्याच्यामध्ये त्यांचं सेल्फ अटेस्ट अटेस्टेशन घेतलेलं आहे, म्हणजे त्यांनी स्वतः माहिती द्यायची आहे की त्यांनी कुठल्या स्कीमची त्या ठिकाणी लाभ घेतलाय की नाही घेतलाय. आता आम्हाला जो डेटा वेगवेगळ्या विभागाचा मिळाला तो आम्ही इंटिग्रेट केला, म्हणजे तो आम्ही आमच्याकडे जे रजिस्ट्रेशन झालं त्याच्यामध्ये आम्ही तो इंटिग्रेट केल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की बाबा ही लाभार्थी जी आहे ही नमो शेतकरीची पण लाभ घेते आणि लाडकी बहीणचा पण लाभ घेते. मग आम्ही त्यांना लाडकी बहीणमधून पाचशे आणि नमो शेतकरीचा जो हजार आहे तो त्या ठिकाणी चालू केला. संजय गांधी निराधारचा फिक्स डेटा आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जसा त्यांचा बऱ्याचशा वर्षापासून ती असणारी स्कीम आहे त्याच्यामुळे त्यांचा डेटाचं कन्सॉलिडेशन त्या ठिकाणी आहे. त्याचा तर आता लाभ पंधराशे बाराशे आधी होता, पण नंतर तो लाडकी बहीण आलेली असतानाच पंधराशे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणींना बराच इथे प्रॉब्लेम येत आहे ई के वाय सी करताना. तर हा प्रॉब्लेम तुमचा आता सॉल्व्ह झालेला आहे. लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी खुशखबर आहे. वेबसाईट इथे थोडं थोडं चालत आहे. जशी वेबसाईट ही चालू झाली तशी तुम्हाला ई के वाय सी इथे करून घ्यायची आहे. ओ टी पीचा प्रॉब्लेम येतो आहे आणि काही प्रॉब्लेम म्हणजे असा आहे की आधार कार्ड नंबर इनव्हॅलिड दाखवतो आहे, तो सुद्धा प्रॉब्लेम आता लवकरच सॉल्व्ह होणार आहे. मित्रांनो बघा, महाराष्ट्र सरकारची ही जी लाडकी बहीण योजना आहे या अंतर्गत तुम्हाला जे पंधराशे रुपये मिळत आहे, या पंधराशे रुपये सुरळीत चालण्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करणे इथे बंधनकारक आहे. ई के वाय सी करण्यासाठी जो प्रॉब्लेम येत आहे हा प्रॉब्लेम तुमचा लगेच सॉल्व्ह झा होणार आहे. जर तुमचा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह झाला नसेल तर तुम्ही आपल्या जी अधिकृत वेबसाईट आहे, ती लाडकी बहीणची अधिकृत वेबसाईट आहे, त्यावर जाऊन तुम्ही हेल्प इथे मागू शकता. बघा, ही वेबसाईट, ही जे पोर्टल आहे लाडकी बहीण योजनेचं e K Y C portal हे सुरू झालेलं आहे. वर यावर जशी संख्या जास्त असल्याकारणाने हा साईट इथे बंद होत आहे. तर ही साईट जशी चालू होत असते तेव्हा तुम्हाला ई के वाय सी इथे करायची आहे. बघा, बराच प्रॉब्लेम इथे येत आहे, तर हा प्रॉब्लेम सगळ्यांनाच येत आहे, कोणीही घाबरून जाऊ नये. आणि आत्ता तुम्हाला बघा, सप्टेंबर महिन्याचा हा जो हप्ता आहे हा तुम्हाला जेव्हा तुमची के वाय सी पूर्ण होईल तेव्हा हा तुम्हाला तुमच्या खात्यात येणार आहे. के वाय सी केल्याशिवाय तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हा जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे हा तुम्हाला येणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही आपला जे ई के वाय सी आहे करायचं आहे. ज्या ज्या महिला महिलांना ऑगस्टचा हप्ता आलेला नाही त्यांना मला कमेंट करून सांगायचं आहे. त्यांसाठी आपण काय इलाज आहे, काही उपाय असतील तर हे मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगणार आहे. इथे बघा, आता जो आपला ऑगस्टचा हप्ता आहे हा बऱ्याच लाडक्या बहिणींना आलेला आहे व काही अशासुद्धा बहिणी आहेत ज्यांना ऑगस्टचा इथे हप्ता आलेला नाही पंधराशे रुपये, तर त्यांनीसुद्धा कमेंट करून सांगायचं आहे व ज्यांना आला त्यांनीसुद्धा सांगायचं आहे, जेणेकरून मला माहिती पडेल की कोणाला पैसे आलेत आणि कोणाला नाही. ज्यांना सप्टेंबरचा सॉरी ऑगस्ट ऑगस्टचा हप्ता आलेला आहे व जे आता सप्टेंबरची वाट पाहत आहेत तर त्यांसाठी मी सांगून देतो की सप्टेंबरचा जो हप्ता आहे हा तुम्ही जेव्हा ई के वाय सी पूर्ण कराल तेव्हाच हे तुमच्या खात्यात येणार आहे. तर लवकर लवकर तुम्हाला ई के वाय सी करायची आहे. काही अडथळा येत आहे ई के वाय सी करताना, तुम्हाला कुठली प्रॉब्लेम येत आहे ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्यावर तुम्हाला उपाय देणार. व काही जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. आपला कमेंट बॉक्स हे सुरूच आहे, त्यात तुम्ही आपले प्रश्न मांडू शकता. बघा, तुम्हाला ई के वाय सी करून घ्यायची आहे व हा जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे हा सप्टेंबर महिन्याचा, आता हा जे सप्टेंबर महिना सुरू आहे या सप्टेंबर महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यात लगेच येणार आहे. लगे म्हणजे आपण सांगू की जेव्हा तुमची ई के वाय सी पूर्ण होईल तेव्हा हा हप्ता टाकण्यात येणार आहे. जेव्हा सर्व ई के वाय सी म्हणजे तुम्ही इथून पुढच्या महिन्यात हे हप्ता येईल पूर्ण ई के वाय सी झाल्यावर, त्यासाठी ई के वाय सी तुम्ही करून घ्यायची आहे. धन्यवाद.